नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी हे कामक्रोधू पाही, जया ते कृपेसी साठवण नाही, हे कृतांताचा ठाई मानिजती. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक 240. ज्याला थोडा विचार करण्याएवढी बुद्धी आहे त्याला आपण काय करावं आणि काय करू नये हे कळत नाही असं नाही, पण माणसं नाना तऱ्हांनी वागताना आपण आपल्या भोवती रोज पाहत असतो. सारं काही उत्तम समजत असलेली माणसं असतात, पण तरी जे चांगलं आहे ते करताना कुणी दिसत नाही आणि जे बरोबर नाही हे पुरतं ठाऊक आहे तेच नेमकं करणारी माणसं दिसत असतात. आपण विचारात पडतो की ही माणसं अशी का वागतात. तिसरा अध्याय कर्माचा. नाना प्रकारांनी कर्माचा विषय भगवंतांनी सांगितला. अर्जुनानं तो ऐकला. ज्ञानी पुरुषांनी समाजाला उदाहरण घालून द्यावं हे ऐकलं. सामान्य माणसानं आपलं कर्तव्य नीट पार पाडावं हे ऐकलं. पण शेवटी अर्जुनाला एक प्रश्न पडला. कुणीतरी जबरदस्तीनं करायला लावल्यासारखी चांगली चांगली माणसं वाईट गोष्टी करताना दिसतात, असं का होतं? या प्रश्नाचं भगवंतांनी दिलेलं उत्तर ज्ञानदेवांनी सविस्तर स्पष्ट केलं आहे. त्यातली ही अगदी आरंभीची ओवी आहे. काम म्हणजे वासना आणि क्रोध म्हणजे राग, हे दोन फार मोठे शत्रू आहेत. वासना म्हणजे क्षणिक इंद्रिय सुखासाठी हा भोग हवा, तो भोग हवा, पुन्हा आणखी काहीतरी हवं, अशी जबर इच्छा मनात एकसारखी उफाळत राहणं. या वासनेला कुठंतरी आवर घातला नाही तर ती सारखी वाढत जाते आणि मग जे हवं आहे असं तीव्रतेने वाटत असतं ते जर नाही मिळालं तर माणसाच्या मनाची चडफड होते. तो चिडतो, संतापतो, रागाच्या आहारी गेला की कसाही वाकू लागतो. त्याला कशाचाही धरबंद म्हणून राहत नाही. अखेर त्याचा सर्वस्वी नाश होतो. असे हे काम आणि क्रोध माणसाचे मोठे शत्रू आहेत. याचं भयंकर रूप स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत सांगतात, हे काम आणि क्रोध पुरतं लक्षात ठेव की यांना कसलीही दयामाया नाही. यांच्या आहारी गेलं तर आपला मृत्यू आहे हे पक्कं समजून जावं. अनेक दृष्टांत देऊन या कामक्रोधाचं भीषण रूप ज्ञानदेवांनी मोठ्या परिणामकारक रीतीने स्पष्ट केलेलं आहे.